प्रभाग क्रमांक 3 मध्ये गस्त पथक वाढवून CCTV आणि गतिरोधक लावण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पंचवटी पोलीस ठाणे, नाशिक शहर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर अध्यक्ष अंबादास खैरे यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 3 मधील विजयनगर, संत जनार्दन स्वामीनगर, बाप्पा सीताराम कॉलनी, त्रिमूर्तीनगर, संत सावतामाळी नगर, मोहनगिरी नगर, हिरावाडी रोड परिसर, मीनाताई ठाकरे स्टेडियम रोड, आडगाव नाका, कृष्णनगर, टकलेनगर, गणेशवाडी, हिरावाडी परिसर, साईनगर, धात्रक फाटा परिसर, अमृतधाम परिसर, स्वामीनारायण नगर, शक्तीनगर, चव्हाणनगर, गजानन कॉलनी या परिसरात टवाळखोर फिरत असून याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे आणि याकरिता जागोजागी QR code लावण्यात आलेले आहेत. पोलीस गस्त पथक वाढवण्यात यावे, तसेच या परिसरात सुरक्षेकरिता CCTV अत्यावश्यक असून परिसरातील मुख्य चौकात CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत, अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
आपल्या त्रिमूर्ती नगरमध्ये जो हिरावडी रोडला जोडणारा जो रोड आहे, त्याच्यावर आपण CCTV कॅमेरे बसवण्यासाठी आणि जे काही चोऱ्या माऱ्या होतात त्यासाठी जो बंदोबस्त करायचा आहे, त्यासाठी पोलीस स्टेशनला आलो होतो. तर आमच्याबरोबर अंबादास नाना खैरे, गल्लीतील इतर नागरिक सर्व आम्ही उपस्थित राहून आज पाटील साहेबांना निवेदन दिले.
परिसरात वाहने चालवताना वेगमर्यादा पाळली जात नसल्याने किरकोळ स्वरूपाचे अपघात घडले आहेत. याकरिता परिसरात गतिरोधक बसवण्याची मागणी नागरिक करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.